सध्याची एक महत्वपूर्ण अपडेट आपण पाहतोय. कोचीहून दिल्लीला जाणाऱ्या इंडिगो फ्लाईटमध्ये बॉम्ब असल्याची धमकी मिळाल्याने विमानाचं नागपूरमध्ये इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं आहे. विमान सुखरूपपणे नागपूर विमानतळावर उतरवण्यात आलं असून त्यात एकूण एकशे सत्तावन्न प्रवासी आहेत. प्रवाशांना सुरक्षितपणे उतरवण्यात आलं आहे. पोलीस विभाग आणि बॉम्ब शोधक पथकाने विमानाची तपासणी सुरू केली आहे. एटीसी सोबत तातडीने संपर्क साधून हे लँडिंग करण्यात आलं आहे. कंपनीच्या विमानात बॉम्ब असल्याचं धमकीमध्ये सांगण्यात आलं होतं. यापूर्वी अशा अनेक धमक्यांमध्ये काहीच आढळून आलं नव्हतं. अशा प्रकारे सॅन फ्रान्सिस्कोकडून मुंबईला येणाऱ्या एअर इंडियाच्या विमानातील प्रवाशांना मंगळवारी सकाळी कोलकाता विमानतळावर इमर्जन्सीमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे विमानातून उतरवण्यात आले. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार फ्लाईट क्रमांक ए I one eighty सोमवारी रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी विमानतळावर पोहोचली, परंतु डाव्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड असल्यामुळे पुढील उड्डाणाला विलंब झाला. एकंदरीत जे विमान घटना घडतायत, तर विमान प्रवास हा सुरक्षित राहिला नाहीये का? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.